नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
अहिल्यानगर महाराष्ट्र केसरी स्पर्धा एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी रोजी वाडिया पार्क येथे होणार. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची उपस्थिती. एकूण बेचाळीस संघ सहभागी होणार. अहमदनगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या सहकार्याने सदुसष्टव्या वरिष्ठ मादी व गादी राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा व महाराष्ट्र केसरी किताब लढत एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान वाडिया पार्क मैदान, अहिल्यानगर येथे होणार आहे, अशी माहिती अहमदनगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या पत्रकार परिषदेत आमदार संग्राम जगताप यांनी दिली. या कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या संलग्न असलेल्या छत्तीस जिल्हे आणि सहा महानगरपालिका असे एकूण बेचाळीस संघ सहभागी होत आहेत. या स्पर्धेत एकूण आठशे चाळीस कुस्तीगीर सहभागी होत असून स्पर्धेदरम्यान आठशे पन्नास ते नऊशे कुस्त्या होतील. स्पर्धेत शंभर पंच व ऐंशी पदाधिकारी यांच्या सहकार्याने स्पर्धा पार पडणार आहेत. स्पर्धेत महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे, सिकंदर शेख, हर्षवर्धन सदगीर, बाला रफिक शेख, महेंद्र गायकवाड, पृथ्वीराज मोहोळ, वेताळ शेळके, माऊली कोकाटे, शुभम शिंदनाळ, सुदर्शन कोतकर, माऊली जमदाडे यांचे आकर्षण असणार आहे. स्पर्धेचे उद्घाटन व बक्षीस वितरण समारंभासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री पैलवान मुरलीधर मोहोळ, क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे, भारतीय कुस्ती संघाचे अध्यक्ष संजय सिंग आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माननीय खासदार रामदासजी तडस उपस्थित राहणार आहेत. दिनांक आठ जानेवारीमध्ये नगरमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेस महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप अण्णा भोडवे व सरचिटणीस हिंद केसरी पैलवान योगेश दोडके, अहमदनगर अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमदार संग्राम जगताप, उपाध्यक्ष पैलवान अर्जुन देवा शेळके, महाराष्ट्र केसरी पैलवान अशोकभाऊ शिर्के, महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाब बर्डे, सचिव प्राध्यापक डॉक्टर पैलवान संतोष भुजबळ, सहसचिव पैलवान प्रवीण घुले, सर्व पदाधिकारी व शहर तसेच जिल्ह्यातील सर्व पैलवान वस्ताद मंडळी उपस्थित होती.